तुते गावात घरामध्ये पाणी आल्याने प्रचंड नुकसान. दोन दिवसांपूर्वी शहापुरात झालेल्या ढगफुटीमुळे तुते गावातील घरांमध्ये पाणी घुसल्याने येथील नागरिकांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले आहे. यामुळे गावातील जनता भयभीत झाली आहे. मुख्य म्हणजे दरवर्षी हीच समस्या असल्याने येथील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. यावर उपाययोजना म्हणून जो पूल बनवला गेला होता त्याची उंची वाढवणे गरजेचे आहे. उंची वाढवली नाही तर दरवर्षी अशीच समस्या निर्माण होईल असे येथील नागरिकांनी बोलताना सांगितले. आतापर्यंत जीवितहानी झाली नाही, परंतु भविष्यात ती होणार नाही यासाठी प्रशासनाने दखल घेऊन गांभीर्याने लक्ष द्यावे अशी मागणी येथील स्थानिक नागरिक करत आहेत. पुलाच्या या अवस्थेमुळे बस सेवा देखील बंद आहे. त्यामुळे येथील शालेय विद्यार्थ्यांची व नागरिकांची गैरसोय होत आहे.
नमस्कार, मी तुते गावातील एक नागरिक असून आपण या ठिकाणी माझ्या पाठीमागे पाहू शकता, हा आमच्या गावाला शापूरशी जोडणारा हा एक ब्रिज आपण पाहू शकता. या दोन दिवसापूर्वी झालेल्या पावसा पावसामध्ये या ब्रिजची अवस्था आपण पाहू शकता. हा आमच्या गावाला समस भेडसावणारी ही समस्या आज याच वर्षीची नसून गेल्या कित्येक वर्षापासून आम्ही या समस्येचा सामना करतोय. म्हणजे या पुलाची उंची अतिशय खूप कमी आहे आणि यामधून एकही एक एका वेळी एकच गाडी पास होऊ शकते आणि पुरामुळे या पुलाची अवस्था अशी आहे की तो कधीही जमीनदोस्त होऊ शकतो आणि जीवितहानी होऊ शकते. सुदैवाने आतापर्यंत कुठल्या प्रकारची जीवितहानी या ठिकाणी झाली नाही, परंतु भविष्यात कधीही जीवितहानी होऊ शकते. ही जीवितहानी होण्याआधी सरकारने याकडे लक्ष घालावे. तसेच या दरवर्षी आमच्या गावाला पुराचा ही समस्या नेहमीच भेडसावत असते. आमच्या गावामध्ये कित्येक ठिकाणी पाणी पाण्याचा शिरकाव पुराचा होत असतो. म्हणजे सरकारला सांगणे आहे की आपण यावर कधी सरकार म्हणून उपाय करणार आहोत? म्हणजे एखादी जीवितहानी झाल्यावर आपण जागे होणार आहोत का? आणि आमची एखादी बहीण किंवा भाऊ या पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेल्यानंतर आपल्याला जाग येणार आहे का? ही माझी एक सरकारला विनंती आहे. तर तसेच आपण या ठिकाणी पाहू शकता की पुराच्या पाण्यामुळे हे रिलिंग जे आहेत त्या रस्त्यावर आल्यामुळे या ठिकाणी शाळेतील विद्यार्थ्यांची अतिशय गैरसोय झालेली आहे. या ठिकाणी बस येत नाही आहे, त्यामुळे शाळेतील विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी मोठी समस्या भेडसावत आहे. तरी माझ्या सरकारला एक विनंती आहे की आपण कृपया याकडे लक्ष द्यावे आणि समस्या लवकरात लवकर सोडवावी, ही माझी विनंती सरकारला आहे.